मुंबई सिद्धिविनायक मंदिरात पुढील आठवड्यापासून ड्रेस कोड लागू करण्यात येणार आहे काही भाविकांच्या तक्रारी व सूचना नॅसाकडे प्राप्त झाल्या होत्या काही भाविकांचे पेहराव समोरच्याला संकोच वाटणारे असल्यामुळे हा निर्णय घेण्यात आला आहे भक्तांनी पावित्र्य जपणारा पेहराव करावा सिद्धिविनायक मंदिरात येणाऱ्या भक्तांचा पेहराव हा पावित्र्य जपणारा असावा जो पेहराव कराल तो दुसऱ्याला संकोच वाटणारा नसावा म्हणजेच तोकडे कपडे किंवा समोरच्या लोकांना लाजवतील किंवा त्यांना संकोच वाटेल असे कपडे घालू नये असे आवाहन मंदिर प्रशासनाने केले आहे नियमांचं उल्लंघन केल्यास प्रवेश नाही यापुढे समोरच्याला संकोच वाटेल असा पेहराव असेल तर त्यांना न्यासाकडून मंदिरात प्रवेश दिला जाणार नाही याची नोंद भाविकांनी घ्यावी असे मंदिर प्रशासनाने स्पष्ट केले आहे आज सिद्धिविनायक मंदिर बोर्ड ऑफ ट्रस्टीची आज आमची पत्रकार परिषद झालेली आहे आणि या पत्रकार परिषदेमध्ये आम्ही निर्णय घेतलेला आहे की जगप्रसिद्ध असलेलं श्री सिद्धिविनायक मंदिर या मंदिरामध्ये पुढच्या आठवड्यापासून एक आचारसंहिता आम्ही पेहरावर ठेवलेली आहे ड्रेस कोडवर ठेवलेली आहे की आमच्या निदर्शनास आलेल्या किंवा काही भक्तांच्या सूचना किंवा तक्रारी सुद्धा न्यासाकडे प्राप्त झाल्या होत्या की मंदिरामध्ये काही भाविक येतात मग ते कोणी भाविक पिकल्या जातीचे धर्माचे पंथ जे असतील स्त्री व पुरुष असेल ते काही भाविकांचे पेहराव हे संकोच वाटणारे समोरच्याला संकोच वाटणारे होते की पेहरावामध्ये कसेही पेहराव त्यांचे त्यांनी परिधान केलेले असायचे त्यामुळे आम्ही निर्णय घेतलेला आहे भक्तांच्या सूचनेनुसार तक्रारीनुसार की पुढच्या आठवड्यापासून श्री सिद्धिविनायक मंदिरामध्ये येणारा जो भक्त असेल त्याचा पेहराव हा शालीनता पावित्रा असावा आपण मंदिरामध्ये येतोय आपण बाप्पाचं दर्शन घेतोय तर कुठेतरी त्याचा पावित्र्य नष्ट होणार नाही अशा प्रकारचं तुमचा पेहराव असावा इथे हाच पेहरावा घाला पेहराव घाला हेच कपडे घालावे त्यामध्ये कुठलाही निर्बंध नाही परंतु जे पेहराव कराल तो पूर्णपणे समोरच्याला भक्तांना कुठलाही संकोच वाटणारा नसावा असं आमचं प्रामाणिक मत आहे आणि त्या प्रामाणिक मतातून आम्ही हा निर्णय घेतलेला आहे मला वाटतं की भक्त सुद्धा या निर्णयाचं स्वागत करतील आणि श्री सिद्धुनायक मंदिरामध्ये दर्शनाला येताना कुठल्याही प्रकारचा असा वेडा वाकडा पेहराव न करता आपण जसं घरामध्ये आपली पूजा असेल लग्न असेल ज्या पद्धतीने आपण पेहराव करतो त्याच्याच पद्धतीचा पेहराव करून आपण मंदिरामध्ये या तुमचं स्वागत आहे आपण दर्शन घ्या परंतु यापुढे असे जे कोणी तोकडे कपडे असतील किंवा समोरच्याला संकोच वाटेल अशा प्रकारचे पेहराव असतील अशा भक्तांना कृपया या मंदिरामध्ये आम्ही न्यासाने निर्णय घेतला की त्यांना प्रवेश दिला जाणार नाही याची मला वाटतं सगळ्या भक्तांनी नोंद घ्यावी आणि मंदिर प्रशासनात सहकार्य करावं हे नम्र आवाहन आम्ही न्यासातर्फे सर्व भक्तांना करीत आहोत माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल ऐकॉन दाबा जेणेकरून तुम्हाला माझे नवीन व्हिडिओ मिळतील